नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्राचा महाधिवक्ता नवीन त्यांची नियुक्ती झाली आहे. मित्रांनो, अगोदर कोण होते महाराष्ट्राचे महाधिवक्ते? तर बघा, महाराष्ट्राचे महाधिवक्ता होते बिरेंद्र सराफ. आता हे बिरेंद्र सराफ यांची जी भूमिका आहे ती मुंबईमध्ये आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन झालं होतं, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबासोबत हे बिरेंद्र सराफ हे खांद्याला खांदा लावून उभे होते. आणि मग त्याच्यानंतर काय झालं, तर सप्टेंबर 2025 मध्ये त्यांनी महाराष्ट्र सरकारला म्हणजे राज्याच्या राज्यपालाला राजीनामा दिला. पण महाराष्ट्र सरकारने त्यांच्याकडे विनंती केली की तुम्ही नवीन जे काही महाधिवक्ता आहे त्याची नियुक्ती होईपर्यंत तुम्ही रिझाईन देऊ नका, है ना. आणि मग काही काळ त्यांनी काम पाहिलं. पण काल 7 डिसेंबरला काय झालं मित्रांनो, तर महाराष्ट्राची मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एका नवीन नावाची जी काही नवीन नाव आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. महाराष्ट्राचे महाधिवक्ता सध्या कोण मित्रांनो? तर बघा, लोका ही इमेज आहे, है ना, एक चांगलं व्यक्तिमत्व, Senior Advocate Milind Sathe to be the new Advocate General Maharashtra. मित्रांनो, की हे मिलिंद साठे ज्यांची पुण्याची पार्श्वभूमी आहे, कारण अनेक पुण्यांच्या कार्यक्रमामध्ये ते प्रामुख्यानं प्रेझेंट राहिलेलं आपण दिसून दिसून येत आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, की मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये वकील म्हणून त्यांनी अनेक काळ काम केलेलं आहे. एक हुशार असणारं व्यक्तिमत्व सध्या महाराष्ट्राचा महाधिवक्ता म्हणून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं त्यांची निवड केली आहे. आणि मग कोण असतो महाधिवक्ता? तर राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी, राज्य सरकारचा वकील आणि राज्य सरकारचा कायदेविषयक सल्लागार हा महाधिवक्ता असतो. कुठल्याही परीक्षेला याच्यावर 100% एखादा प्रश्न यावरची राहू शकतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता मग ह्याच्या महाधिवक्त्याची नेमणूक कोण करतंय? राज्यपाल करतंय. पात्रतेचा निकष काय? की हायकोर्टाचा न्यायाधीश असण्याची पात्रता अंगी, कार्यकाल आहे ना घटनेत निश्चित नाहीये, पण राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात. पदावरून दूर सुद्धा कोण करतात? तर राज्यपालच करतात. आणि मग येणाऱ्या काळामध्ये की महाराष्ट्राचे जे काही सरकारचे वकील आहेत, कायदेविषयक सल्लागार आहेत, सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून मिलिंद साठे साहेबाचं नाव हे लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.